श्रीक्षेत्र यमाई देवी मंदिर परिसरात सौर ऊर्जेचे पॅनल बसवण्यासाठी थेट वृक्षतोडीचा घातला घाट. श्रीक्षेत्र यमाई देवी मंदिर मार्डी परिसरात सौर ऊर्जेचे पॅनल बसवण्यासाठी स्थानिक मंदिर प्रशासनाने शेकडो वर्षापूर्वीच्या झाडांची कत्तल करून भाविक भक्तांची सावली हिरावून घेतल्याने तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. वृक्षतोड करण्यापेक्षा सभामंडपाच्या वरती सौर पॅनल बसवण्यासाठी त्यांना पर्यायी व्यवस्था देखील करता आली असती, परंतु वृक्षतोड केली गेली. तुळजाभवानी मातेची थोरली बहीण म्हणून महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणातील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र मार्डी येथे श्री यमाई देवीचे प्राचीन मंदिर आहे. या मंदिराला ऐतिहासिक वारसा व अनन्य महत्त्व लाभले आहे. दरवर्षी नवरात्र उत्सवात तसेच चैत्रशुद्ध पौर्णिमेपासून यमाई देवीच्या यात्रेची सुरुवात होते. पौर्णिमा, दुर्गाष्टमी दर बुधवारी दैनंदिन भाविक भक्तांची मंदिरात नेहमीच मांदियाळी असते. त्यामुळे मंदिर परिसर भाविक भक्तांच्या गर्दीने फुललेला असतो. दरम्यान मंदिर प्रशासनाकडून सौर ऊर्जेचे पॅनल बसवण्यासाठी मंदिर परिसरातील शेकडो वर्षापूर्वींची वृक्षतोड करून एक प्रकारे पर्यावरणाची हानी केली आहे. एवढेच नव्हे तर उन्हाळ्यात, पावसाळ्यात भाविकांना निवाऱ्याची मोठी गैरसोय केल्यामुळे भाविक भक्तांकडून प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. मंदिराच्या परिसरात असलेल्या वृक्षांची तोड म्हणजे धर्म, पर्यावरण आणि सामाजिक संतुलनाचे उल्लंघन असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. यमाई देवी मंदिर हे एक धार्मिक आणि पर्यावरण संरक्षणाचे प्रतीक आहे. त्यामुळे येथील वृक्षांची तोड खूपच वादग्रस्त ठरत आहे. अनेक स्थानिक कार्यकर्त्यांनी या उपक्रमाच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. सौर ऊर्जा हा एक पर्यावरण अनुकूलन ऊर्जा स्रोत आहे, परंतु त्यासाठी घेतले जाणारे उपाय तितकेच महत्त्वाचे आहेत. प्रशासनाने सौर पॅनलच्या संयोजनेसाठी विविध पर्यायी स्थाने शोधायला हवे होती. नागरिकांनी सौर ऊर्जेच्या महत्त्वाबद्दल जागरूकता वाढवण्यास मदत करणे आवश्यक आहे, जेणेकरून अशा निर्णयामध्ये चिंता न होता पर्यावरण आणि ऊर्जा दोन्हींचे संतुलन राखता येईल. यमाई देवी मंदिराच्या परिसरातील या प्रकरणाचे भविष्यात योग्य नियोजन करणे अत्यंत आवश्यक आहे. स्थानिक प्रशासन आणि नागरिकांनी एकत्र येऊन पर्यावरणाचे संवर्धन करणे हे उद्दिष्टे ठरवले पाहिजे. पुन्हा विचार करून पर्यावरण संरक्षण संस्थांनी कार्यवाही करणे गरजेचे आहे.